डॉक्टर
अब्दुल फकीर आणि अब्दुल फकीर जैनुलाब्दीन.
नाही जायला अलाउड नाही. थांब, तू अशी उभी राहा, उभी राहा अशी. तू बेबी उभी राहा तू पण.
क्या नाव आहे? अब्दुल कलाम.
भाई बहुत गरम हो रहा है गीता.
हा, असंच उभं राहा. हा, इथं बोल.
मम्मी, म्युझियम साठी एक तास पाहिजे. पार्क मध्ये जाऊ ना, पार्क मध्ये जाऊ.
हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आम्ही आलोय आज नेहरू तारांगणमध्ये. तर चला तुम्हाला दाखवतोय आतमध्ये काय काय आहे.
Hi guys.
काय चाललंय?
काय माहित काय आहे?
काय दिसतं असं?
हे बघ, ह्याच्यात काय बघ, ह्याच्यात काय
अरे बघ, असं कर, तुम्हाला दाखवते फक्त.
इसमें कुछ तो है.
असं ये हात इकडं कर आणि नाक इकडं ठेव, नाक इकडं ठेव, नाक इकडं ठेव, इकडं. अरे इकडे घुसवलं नाक. हा, असं दिसतंय, हातमधून गोल आहे बघ, असं दिसतंय.
हा,
काय हा, तसं दिसतंय.
काय ह्याच्यातून बघा काय दिसतं. आता त्यांना बघून झाल्यानंतर बघा.
काय माहिती.
अहो बोला, व्हिडिओ.
असं केलं आणि इकडून नाक टाकले ना आणि दोघं तरफ बघायचं, असं वाटतं आपल्या इकडून असं.
काय दिसतंय?
मम्मी किती भारी वाटते, व्हिडिओ बनव.
काय दिसतंय यश?
वाव, किती मस्त दिसतो, किती मस्त दिसतो मम्मी.
काय दिसतंय?
सगळे उलट आहे,
हा,
आपला
सगळे उलट आहे.
तू का फिरतो एवढा?
अरे भारी वाटते, बघून तर बघ.
हे 4:30चा शो आहे आपला, टायमिंग नाही आला पाहिजे.
किती मस्त दिसतोय.
मम्मी किती मस्त दिसतोय बघ.
मला बघ ना, मला
हे मला पण बघायचंय.
ए, तू मेरा मेरे को मेरा मुंह दिख रहा है, पकडे.
जरा चांगला बघ ना घरतून, मस्त दिसतोय ना?
हे दाखव माझं पण.
असं आतून ठेवून काढेल.
किती भारी दिसतोय ना आपल्याला.
अरे अगं, तू फिरवायला का लागले?
इथं दिसतोय सगळं. मला पण नाही कळालं
काय
काय दिसतंय तुम्हाला?
आहे ना जे असं हात ठेवला ना आणि इकडून बघितलं ना, असं वाटतंय की आपल्या म्हणजे हातात.
हे बघा, हे दिसतंय झाड, फुलपाखरू.
ही बघा माझी मम्मी काय बघते. याच्या आतमध्ये ना मस्त झाडं दिसतात. हे जे झाडं आहेत ना एकदम प्लेन दिसतात. हे बघा, तेच बघते माझी आई.
हा, क्लिअर क्लिअर दिसतोय एकदम. असं वाटतं एकदम जंगल आहे आतमध्ये.
हाय गाईस, ही माझी मम्मी आहे, ही माझी मोठी मम्मी आहे. आता मी आली आहे कुठे, नाव नाही ते,
हा हा, कुठे आले?
नेहरू.
हा नेहरू तारांगणला आली आहे.
नेहरू तारांगण.
आता आम्ही चाललोय बाय.
अच्छा, कुठे चालले?
तेच पार्क मध्ये शो आहे ना तिकडं 4:30 वाजताचा.
किती वाजताचा? अच्छा, आता किती वाजले मॅडम?
एवढं नाही ना माझ्याकडे, नाहीये.
घड्याळ नाही तुमच्याकडे? तर बघा मग, नाही तर मग टाइम तुमचा निघून जाईल.
नाही नाही, असं कसं निघणार.
या खड्ड्यातून काय दिसतं बघा जरा.
ह्या खड्ड्यातून काय दिसतो? काय दिसतंय का?
हा.
पिंजरात पोपट बोलतो.
चला, असं गार्डन आहे आतमध्ये, खूप मस्त, लहान मुलांना खेळण्यासाठी. हा, आणि हे काय माहिती नाही. आणि इकडे पण असं काहीतरी आहे.
ये जे असं असतं ना.
हे काय आहे? हे ह्याच्याने काय होतं यश?
अरे हे बघा, पियानो आहे.
वाजा वाजा वाजा.
हे नहीं आ रहा इसको.
असं एकदम एक एका सोबत घे.
एका सोबत असं ठीक.
हा.
तिथं काहीतरी आहे. मोठे मी आतमध्ये एसी असणार ना? मोठे मी आतमध्ये फॅन बिन काय असणार ना? असणार ना, थोडे असणार. मम्मी एक तर मी तोपर्यंत तुम्हाला तिकडे आवाज येतो.
इधर फोटो निकालो, इधर फोटो.
वाव,
बेबी आज जा, बेबी आज जा.
मस्त आहे. हाय,
हाय, ये माझं घर आहे.
हे तुझं घर आहे?
इसमें तेरा घर चला जाएगा.
येऊ का आम्ही घरात? हे इकडे बघा, इकडे फोटो काढते मी.
आओ. तिथे एक उधर उभा.
या शुभा राहा तिकडे, खिडकीजवळ उभं राहा. बेबी तू तिकडे, हा अशा अशा, हा बस बस. बेबी उभी राहा.
इसमें तेरा घर जाएगा.
हा बस बस, हा उभी राहा.
दरवाजा खोलो.
चला. इलेक्ट्रिकल इंजन आणि हे आहे स्टीम इंजन. नेहरू विज्ञान केंद्र.
ए या दीदी, तिच्यावर बसू.
ही आहे भाप lorry, steam lorry, corporate in England. ही आहे बस.
मस्त नाही आहे?
या आहेत आपल्या कल्पना चावला आहेत. हे आहेत आपले इंडियन सायंटिस्ट.
मम्मी, अजून 2-1 मिनिट आहे, तिथंच आहे समोर, चल ना.
हे सगळे आहेत आपले इंडियन सायंटिस्ट.
जेवण.
आम्ही चाललोय आतमध्ये. चल ये. त्याच्यावर नंबर लिहिलेला आहे बघ.
कोणता नंबर?
हे आहे असं थिएटर.
रवैये रक्षा करता है। छोटी मछलियां, मेंढक और कीट बने।
उसमें नहीं दिखेगी.
इकडे आहे पेअर. इकडे इकडे बटन दाबलं की तिथे लाईट येतं. हे आहे बनाना. हे बघा, इथे लाईट येतो. हे आहे कांदा. तर कांदा कुठे? हे ॲपल. तर ॲपलला तिकडे लाईट येतो बघा. आंबा.
इकडे गायब झालं, इकडे दिसतोय. मॅजिक मॅजिक. हे बघा, इकडे इकडे दिसतंय, इकडे काहीच नाही. हे मॅजिक ग्लास आहे, मॅजिक. हे बघा, हे आहे ब्रेन. मस्त आहे, खूप छान आहे मुलांसाठी.
Oh God, कितने सारे हैं लोग. So nice यार.
हे सगळीकडे काच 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 काच.
दाखव ना आता मला, दाखव ना.
कुठे कोण कळतच नाही.
इथे आवाज हात केला ना की आवाज येतो बघा. छान ना, मस्त. बस रे. हे काय आहे?
How do you we here? म्हणजे तुला कसं ऐकायला येतं?
अच्छा, कानातलं आहे, कानाचं आहे, कानाचं. हे कानाच्या आतमधलं आहे. हे आहे.
असं नाही करतात. सोड. हे बघ.
ते आतमध्ये हॅलो बोलला ना ते पाईप मध्ये तर लय गुंज होतं. हे बघ, हे बघ. Hello hello, 1 2 3 testing testing, कृपया बाहर जाइए, मॉल बंद है.
<laughs>
बोल.
गाणं गा.
मैंने खाएगी. म्युझियम.
खरंच यश विचारलं बाहेर आम्ही. बिल्डिंग बघा किती मोठे मोठे बिल्डिंग.
आम्ही
किती माळ्याची बिल्डिंग आहे काय माहिती.
100.
बिल्डिंग मध्ये आम्ही असतो.
एवढं मोठे मोठे बिल्डिंग आहेत. बापरे.
कशा बिल्डिंग आम्ही असतो तर.
आम्ही चुकून इकडे आलो.
नाही, मला आंबा खायचा आहे.
जायचं होतं आम्हाला नेहरू तारांगणमध्ये आणि आलो आम्ही नेहरू सेंटरमध्ये, विज्ञान केंद्रमध्ये.
नेहरू विज्ञान विज्ञान उगाच चालू.
काय चाललंय? वा रे वा. ए, तुमचा फोटो काढते. बाबू बस, तो फोटो काढते. सोनू बस. नको दाखव. इथं बघा, इथं बघ रे. हलवू नको सोनू. थांब थांब.
मेरा पैर दुख रहा है. दीदी तुझ्या बस.
झालं आमचं सगळं बघून, आता निघालोय आम्ही घरी.